नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस करिता mahadbt पोर्टलद्वारे बियाणे अनुदान योजनेकरिता ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज mahadbt पोर्टलवरती कसा सादर करायचा याबाबत आपल्या युट्यूब चॅनलवरती या आधीच मी व्हिडिओ बनविलेला आहे. ज्यांनी अद्याप तो व्हिडिओ पाहिला नसेल, वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबाबत काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेमधून हरभरा, गहू, जवस, करडई, भुईमुग व मोहरी या पिकांचे बियाणे अनुदानावर मिळतात. मित्रांनो, या योजनेबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही आहे. मित्रांनो, पुढे अर्ज करण्याच्या तारखेत वाढ झाल्यास तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याबाबतची अपडेट दिल्या जाईल. तसेच मित्रांनो, या योजनेमधून पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाण्याचे वितरण अशा दोन उपघटकाद्वारे लाभ हे दिल्या जातात. यामध्ये मित्रांनो, पीक प्रात्यक्षिकामधून नवीन संशोधित बियाणे हे एक एकरच्या मर्यादेपर्यंत शंभर टक्के अनुदानावर म्हणजेच पूर्णपणे मोफत दिले जातात. मित्रांनो, यामध्ये नवीन संशोधित बियाण्याची वाणं असतात. त्यानंतर मित्रांनो, प्रमाणित बियाणे या घटकामधून कृषी विद्यापीठ संशोधित जुन्या वाणाचा समावेश होतो. प्रमाणित बियाणे पन्नास टक्के अनुदानावर दिले जातात, म्हणजे शेतकऱ्यांना या बियाण्याची अर्धी किंमत ही भरावी लागते. मित्रांनो, प्रमाणित बियाणे हे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मिळतात, म्हणजे जवळपास पाच एकर करिता शेतकऱ्यांना प्रमाणित बियाण्याचा लाभ हा घेता येतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.